KP News Channel.
तुला सगळ्याला काय नाव बेटा?
श्रद्धा कैलास जाधव.
बरं, कितवीला आहे तू?
Fifth standard.
बरं, एक 19चा पाढा म्हणून दाखव. मला सांगा, तुमच्या प्रत्येकाच्या गावामध्ये जिल्हा परिषदची शाळा आहे का? कुणाच्या गावात शाळा नाही? हातवरती करा बरं. सगळ्याच्या गावात आहे. ठीक आहे. कोणाच्या गावामध्ये शिक्षकांनी शिक्षण दिल्यानंतर गावातच ते घर घेऊन मुक्कामाला राहतात, असे हातवरती करा. कोणत्या गावाला आहे? राहतात? नाही राहत. नीट ऐका. आज आपण इतक्या गरिबीच्या रेखेखाली आणि इतकं आपण का बरं बरबाद होऊ लागलो? आपल्या पिढ्या का बरबाद होऊ लागल्या? कारण शासनाने आम्हाला जी यंत्रणा दिली ती गावात बरोबर काम करत नाही. त्यांना गलेलठ्ठ पगार आम्ही देतो. 70% शिक्षक हे ते काही शिकवत नाही आणि म्हणून आमच्या पिढ्या बरबाद व्हायला लागल्या. म्हणून मी विडा उचलला आहे, शिक्षणामध्ये मी क्रांती घडवेल. 2027ला, 2 वर्षात, 24 संपत आलाय आता, 2000 मार्चच्या 25 पासून तर 2027च्या मार्च पर्यंत, जेव्हा 2027चा जून येईल, प्रायव्हेट शाळेचे लोक सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आपले मुलं टाकतील. इतकी क्वालिटी मला सुधरवून दाखवायची आहे, सुधरवून दाखवायची आहे. सोपं आहे. नीट लक्ष देऊन ऐका आता माझी गोष्ट, नीट नीट लक्ष देऊन ऐका. प्रत्येक गावाच्या शिक्षकाला पगार किती आहे? कमीत कमी किती आहे? 50,000 ते 1.5 लाख. नीट लक्षात, मला चांगलं वाटत नाहीये, शिक्षकाच्या बाबतीत बोलतोय मी, पण मला बोलावं लागेल. माझ्या पिढ्या बरोबर बोलायला इथं मी जेव्हा हा विधानसभेमध्ये आवाज उचलला होता, 40 ते 30 हजार शिक्षकांनी माझ्या विरोधामध्ये मोर्चा काढला. मोर्चा काय काढला? आम्हाला खोटं वागू द्या, आम्हाला शिकवलं नाही तरी काही बोलू नका, आम्हाला पिढ्या बर्बाद झाल्या तरी काही बोलू नका, हेच होतं त्यांचं म्हणणं, हो की नाही? कारण माता भगिनी मित्रांनो, नीट कान देत नाही का, तुमच्या गावातून आम्हाला रोज एक पत्र पाहिजे छापलेलं. एका माणसाने जबाबदारी घ्यायची रोजची, त्या एक दुसऱ्या माणसाचा नंबर 30व्या दिवशी. प्रत्येकाने आपल्या गावाकरता एक दिवस काम करायचं. छापील पत्र पाहिजे, फक्त व्हॉट्सअप करायचं आमच्या मेलवर.
फक्त आमच्या मेलवर काय पाठवायचं? आज आमचे शिक्षक आले आणि वापस निघून गेले, गावात मुक्कामाला राहिले नाही, राहिले नाही. इथं कोणी लहान मुलं आहे का पाचवी सातवीतले? कोणी आहे का लहान मुलगा? त्याला बरोबर त्या खुर्चीवर आणला का दोन तीन आणला, लाडीगुडी लावून आणि येणार नाही सगळ्याला. काय नाव बेटा?
Shraddha Kailas Jadhav.
बरं, कितवीला आहे तू?
Fifth standard.
बरं, एक 19चा पाढा म्हणून दाखव. तू न्यू हायस्कूलला येणार आहे इकडे. ए, आपल्या खंडाचं नाव सांग. आपल्या जगात खंड किती आहे? जगात खंड किती आहे? तुला माहिती का किती खंड आहे? खंड किती जगात? पूर्ण जगात खंड किती आहे? 7 खंड आहे. आपण कोणत्या खंडात राहतो? आशिया खंडात राहतो. आशिया खंडात राहतो. बघा, तर हे पाण्याचे बुडबुडे कधी येतील जातील सोडून द्या. आज बंब आहे, जे जोपर्यंत मनात येतं पण बंब आहे, पण बंब गेल्यावर दुसरं कोणी येईलच ना. आता मी काय असं पत्र नाही घेऊन आलो वरतून अमरपाटा, आहे की नाही? पण आपल्या पिढ्या जर बर्बाद झाल्या, तुम्हाला आता 1500 रुपये महिना भेटणार आहे, तुमच्या हक्काचाच आहे. 15,000 रुपये महिना दिला आणि तुमच्या मुलं जर शिकले नाही, मुलं शिकले नाही, मुली शिकल्या नाही, तुमच्या लाईफमध्ये काहीच अर्थ नाही, संस्कार नाही बसणार. तिला सासू सासरे मुलग, सासूला पण कळणार नाही मुलीला कसं वागवायचं. आपल्या सुनेला नीट लक्ष देऊ नका. इतका मोठा आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये इतका मोठा शिक्षकांची मस्ती चालू आहे, मस्ती मस्ती चालू आहे. काय आमच्याकडून 80-80 हजार रुपये जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक घेतात बघा, आणि त्यांच्या मुलाला कुठे शिकवतात? शिक्षकाच्या मुलं कुठे शिकतात? कुठे शिकतात? जेडपीच्या शाळेत शिकतात का? नगरपालिकेच्या शाळेत शिकतात का? नीट बघा बरं का, ज्या शाळेत त्यांचे मुलं शिकतात संस्थेत, त्या संस्थेच्या मास्तरला किती पगार आहे? 10,000. लई डोक्यावरून पाणी गेलं तर 15,000, बरोबर आहे? म्हणजे बघा, तोच पाचवीतला मुलगा, तोच सातवीतला मुलगा, तोच मॅट्रिक मधला मुलगा आमच्याकडे 80,000 रुपयाचा शिक्षक त्याला शिकून पाठात करू शकत नाही. प्रायव्हेट शाळेत 15,000 रुपयाचे शिक्षक चांगलं शिकवतात आणि त्यांना 80% शिक्षक चांगले शिकवतात प्रायव्हेटचे. आमच्याकडे 80% शिक्षक बोगस आहे.
बोगस. मी जेव्हा इतक्या ताकदीनं बोललो, गावागावात माझ्या विरोधात फिरून राहिले ते, बामला हरवा, माझ्याकडे नोंद घेऊन राहिले. मग मी म्हटलं जा, तुम्हाला मी जुमानत नाही. अरे आमदारकी गेली बाजूला, जर माझ्या मतदारसंघाच्या पिढ्या बर्बाद होतात आणि मला जर कळतं आणि जर मी नाही बोललो तर मी पापी माणूस ठरेल, मी पापी माणूस ठरेल. पण हे का होतं? कारण की लोकांचं दुर्लक्ष आहे. लोकांना फक्त आणि फक्त सरकार काय करते, ग्रामपंचायत काय करते, जिल्हा परिषद काय करते, शासन काय करते. माझी जबाबदारी आहे की माझा मुलगा जर पाचवीत शिकतो तर त्याला माझ्या गावातल्या मुलांना शिक्षण घेतल्या मुलांना घेऊन जायचं, दर शनिवारी बघायचं अर्धा तास की त्या मुलाला बरोबर एज्युकेशन येतं की नाही. महिन्याला बघायचं, जर त्याला आलं नाही तर त्या शिक्षकाला नोटीस जाते की तुला नोकरीतनं का काढण्यात येऊ नये म्हणून. आणि तो शिक्षक जर एक नोटीस दिली तर तो तुमच्या गावात मुक्कामी राहील, त्या मुलाला चांगलं शिकवत. आता शिक्षक येतात, ते कधी येतात, पटकन येतात आणि कधी 4 वाजता आणि 5 वाजता त्यांनी घरी जाऊ, अशी हालत त्यांची होते की नाही. आणि मी जर त्यांना बोललो तुम्ही खोटं बोलता, चोरी म्हणजे कागदाची, तुम्हाला माहिती आहे त्यांचा पगार कधी होऊ शकतो? जर समजा ते शिरेगावाला किंवा कणकुरीला शिक्षक असतील तर जर त्याच गावाला मुख्यालय त्यांचं घर राहून ते राहत असतील तरच त्यांना त्यांचा घर भाडा आणि पगार भेटतो. ते काय करतात नीट ऐका, ते असं खोटं सर्टिफिकेट बनवतात. 80% शिक्षक, 90%, 95% शिक्षक सांगतो तुम्हाला खोटं सर्टिफिकेट बनवतात. मी कणकोरीलाच राहतो किंवा कणकोरीलाच राहते असं खोटं कागद बनवता, आमच्या जिल्हा परिषद देता आणि दर महिन्याचा पगार उचलता. बघा, ज्या शिक्षकांनी आपल्या मुलाला शिकवायचंय चोरी करू नको, खोटी कागदपत्र बनवू नको, 420 करू नको, तेच शिक्षक असे करू लागले. कित्येक शिक्षक शहरात का राहतात? त्यांना माहिती मी जर गावात गेलो तर संध्याकाळी मला जी अवस्था आहे घरी यायची, समजून घ्या तुम्ही. असे डुलत डुलत येतात काही काही शिक्षक, है ना. माझी चॅलेंज आहे, माझ्याकडे पुरावे बोलू लागलो मी, माझ्यावर कोणी हक्क मग आणू शकतं जर मी खोटं बोलत असेल. शिक्षक सावकारा करतात, शिक्षक प्लॉटिंग करतात, शिक्षक लोकांच्या आत्महत्या सावकार्यामुळे बर्बाद करण्याकरता कारणीभूत ठरू लागले. अशी अवस्था तयार झाली शिक्षकांमुळे. माझ्या देशात मिलिटरीवाल्यानंतर सगळ्यात जास्त नंबर 2 ची जबाबदारी शिक्षकांची असून सुद्धा शिक्षक संघटनेच्या जोरावर, ज्या इलिगल संघटना आहे जास्तीत जास्त, फार कमी संघटना आहे लिगल, इलिगल संघटनाच्या ताकदीवर आणि राजकारण्यांच्या राजकारण करण्याच्या ताकदीवर, मतदानाच्या ताकदीवर काहीच करू नाही लागले आणि आमच्या पिढ्या बर्बाद होऊ लागले. म्हणून माझा देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आजच्या 40 वर्षापूर्वीपासून शिक्षणाचा दर्जा संपल्यामुळे, कमी झाल्यामुळे माझा देश खाईत चालला. नोकऱ्याची गरज नसते जास्त, नोकऱ्या प्रत्येकाला भेटत नाही, 2, 3, 5 टक्क्याला भेटतात. ज्यांच्याकडे सगळ्या गोष्टींची पूर्तता आहे त्यांना नोकऱ्याची गरज नाही, ते सगळी कामं करू शकतात. त्याचं कारण सांगतो, 3.5% लोकांकडं, माझ्या राज्यात महाराष्ट्रात 3.5% लोकांकडं 85% प्रॉपर्टी आहे बघा, आणि 15% प्रॉपर्टी 95 ते 90% लोकांकडे आहे. का बरं? त्यांचं एज्युकेशन या सगळ्या गोष्टींमध्ये गेलेलं आहे. म्हणून मला तुमची साथ लागेल, मला गावातून रोज पत्र आला पाहिजे. आता मी ठरवलंय, काय ठरवलंय, प्रत्येक गावात पुढच्या टर्मला माझ्या मी 1 जानेवारी पासून प्रत्येक गावात माझा एक मुलगा मुक्कामी ठेवणार आणि बघायला प्रत्येक गावात ज्या स्कीम जे काही बोलायचं त्याला बोला, कारण की तुम्हाला वेळ नाही आहे लिहायला, तक्रार लिहायला वेळ नाही, तुम्हाला काम किती आहे, तुमच्याकडे फाईली किती रोजच्या सह्या करायला, तुम्हाला टाइम किती कुठे, आम्हीच करू ते, पण किमान तुम्ही त्याच्याकडे जाऊन तक्रार नोंदवा, म्हणजे तो आम्हाला कळवेल आणि आम्ही त्याच्यावर करू. अशा वेगळ्या वेगळ्या योजना आहेत, बऱ्याच योजना आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट, आज तुम्ही इथं आला, इतक्या शांततेने ऐकून घेताय, हे माझ्याकरता भाग्याचं आहे. पण